रसिक मित्र हो, जन्म आणि मृत्यू या दोन घटना म्हणजे वैश्विक सत्य. जन्म आणि मृत्यू यातलं अंतर म्हणजे मानवी जीवन, ते मात्र क्षणभंगूर असतं. आजचा आत्ताचा श्वास आहे तो आपला, थोड्या वेळानंतर तो असणार की नसणार याची शाश्वती कुणीही देऊ शकत नाही. हेच वैश्विक सत्य जो माणूस जगाला सांगून जीवन कसं जगावं हे विचार सांगतो, त्याचा प्रत्यय प्रत्यक्ष त्यालाच येतो आणि तोच माणूस थोड्या वेळानं हे जग सोडून जातो. उरतात त्याचे विचार. मित्र हो, नाशिक जिल्ह्यातल्या शिक्षण क्षेत्रातलं एक नाव के. के. अहिरे सर. लखमापूर इथल्या माध्यमिक शाळेतून मुख्याध्यापक म्हणून ते निवृत्त झाले. नुकतंच त्यांचं दुःखद निधन झालं. काही दिवसांपूर्वी त्यांनी कानोसा या सदरातून दैनिक गावकरीमध्ये लिहिलेले हे विचार. शीर्षक आहे भिंतीवरच्या खिळ्याचं छिद्र. हे विचार आपल्यासाठी मी ध्वनिमुद्रित करतोय. मी दत्ता सरदेशमुख. ऐकूया तर, भिंतीवरच्या खिळ्याचं छिद्र. नोकरीत असताना पूर्ण वेळ नोकरी आणि पूर्ण पगार असायचा, घरी वेळ नसायचा. आता निवृत्त झाल्यावर पूर्ण वेळ घरी, पण पगार मात्र पेन्शन रूपानं अर्धाच असतो. जोपर्यंत त्याला पेन्शन आहे तोपर्यंत सर्वच त्याची काळजी घेतात. जर त्याला पेन्शन नसती तर आजच्या काळात त्याचं जगणं अवघड झालं असतं. आपण आज घरात आहोत याच गोष्टीमुळं. खरं तर निवृत्तीनंतर जगण्यात खूप आनंद घ्यावा असं वाटतो, पण शरीर साथ देत नाही, काही खाता येत नाही. वेगवेगळे औषधं घेऊन कसं तरी माणूस एक एक दिवस जगत असतो. ना चालता येतं, ना खाता येतं, ना फिरण्याची इच्छा राहते. वय वाढत जातं तशा इच्छा गुंडाळून ठेवाव्या लागतात. एकटं असल्यासारखं वाटू लागतं. घरातल्या सगळ्यांना आपण नकोसे वाटू लागतो. मात्र पेन्शनचा पैसा आहे म्हणून त्यांना आपण नको वाटत असलो तरी आपल्याला त्यांना जवळ करावं लागतं. ही जवळपास सर्वांचीच व्यथा असते. मित्र हो, आपली म्हातारपणाची काठी म्हणजे मुलगा हे आपण अनेकदा लोकांकडून ऐकलं असेल. म्हणून अनेकांना आपल्याला मुलगा हवासा वाटत असतो. आता ही गोष्ट जरी खरी असली तरी मुलापेक्षा जास्त काळजी घेणारी सूनच असते. पण तशी परिस्थिती आज सगळ्याच घरात दिसते का? याचं उत्तर ठराविक घरं सोडली तर मात्र नाही असंच असतं. काही ठिकाणी मात्र सूनच घराचा आधार असते. सुनेला सासू सासऱ्याची संपूर्ण दिनचर्या माहीत असते. नाश्ता कधी, जेवण कधी, औषधं कधी याची ती काळजी घेत असते.
सून काही दिवस माहेरी गेली की सगळं घर हादरून जातं. सून नसताना आपली काठी कुणीतरी हिसकावून घेतल्यासारखं वाटतं. बाकी स्वार्थाचेच धनी असतात. पण अशा सुनांची संख्या किती? निवृत्तीनंतर आपण बाहेर फिरायला जाऊ, मजा करू अशी स्वप्न बऱ्याच जणांनी पाहिलेली असतात. पण ही स्वप्न नंतर स्वप्नच राहतात. फिरायला जावं तर शरीर साथ देत नाही. आजारपण फिरायला नाही नाही म्हणतं. माझ्या घरात आज मी आहे, उद्या मी नसेन, माझ्या जागी एक मिणमिणता दिवा असेल. माझ्या घरात आज मी आहे, उद्या मी नसेन, माझ्या जागी एक मिणमिणता दिवा असेल. 10 दिवसांनी तोही विझेल, त्या जागी माझा एक फोटो असेल. त्या जागी माझा एक फोटो असेल. लाकडी चौकट, कोरीव नक्षीकाम, एकदम हसरा फोटो. काही दिवस सर्वच आपल्या नावानं रड रड रडतील, पण फक्त काही दिवस. हळूहळू ते पण विसरतील. हळूहळू ते पण विसरतील. काही दिवसांनी माझ्या लटकलेल्या फोटोवर धूळ साचलेली असेल किंवा त्या फोटोची पातळ काच वेडीवाकडी तडकलेली असेल. तुम्ही असायला हवं होतं, तुम्ही असायला हवं होतं म्हणून घरी येणाऱ्या माणसांसमोर मोठमोठ्यानं रडतील, किमान तसं दाखवतील. पण होता तेव्हा काही वर्षांनी माझा तो हसरा फोटो भिंतीवरच्या छिद्रातून खिळ्यासकट निखळलेला असेल, तेही कुणाच्या लक्षात येणार नाही. कदाचित फोटो होता हेच सगळेजण विसरतील. आणि मग त्यानंतर पिढ्यानपिढ्या माझ्याच घरात माझ्याच नावाचं फक्त भिंतीवर उरलेलं एक छिद्र असेल, इथं काही होतं म्हणून. परत ऐका. आणि मग त्यानंतर पिढ्यानपिढ्या माझ्याच घरात माझ्याच नावाचं फक्त भिंतीवर उरलेलं एक छिद्र असेल, इथं काही होतं म्हणून. मित्र हो, आपलं रूपांतर अशा छिद्रात होण्यापूर्वी आपल्याला दानात मिळालेल्या या श्वासाचं रूपांतर आपण उत्सवात करायचं का? त्यासाठी जिवंत असेपर्यंत शक्य तेवढं जगून घ्या. कधीच जीवाचा भरोसा नाही. म्हातारपणाची वाट बघू नका. आपल्यानंतर सर्वच जण आपल्या प्रयत्नांनी जमेल तसं करतील. इतरांचा विचार करत बसू नका. जगण्याला तेव्हाच मनापासून चाल लावून ठेवा. आनंदी जगा. आहे त्यात समाधान माना, त्यात सुख मिळवा. खरं तर आज कुणीच कुणाचं नाही. या स्वार्थी जगात आपलं कुणीच नाही. नाती तर माणसं कधीच विसरून गेली आहेत. आपला मुलगा, आपली मुलगी, आपली सून, व्याही, खरंच कुणीच कुणाचं नाही. आपणच आपले असतो. त्यामुळं कुणालाही दुखवू नका.
मित्र हो, एक आई 10 मुलांना सांभाळू शकते, पण 10 मुलं एका आईला सांभाळू शकत नाहीत. ही आजची दुर्दैवी शोकांतिका आहे. कुणालाही कमी लेखू नका. आज जे आहे ते उद्या असेलच याचा काही भरवसा नाही. लहानपणी आम्ही पाहिलेली श्रीमंत माणसं आज देशोधडीला लागलेली आहेत. पूर्वीसारखं आता राहिलेलं नाही. आपण केलेल्या चुका याच जन्मात आपणच फेडायच्या आहेत हे लक्षात ठेवा. कुणाचाही अपमान करू नका, अतिरेक तर मुळीच करू नका. यश मिळालं म्हणून माजू नका आणि अपयश मिळालं तर खचून जाऊ नका. तत्व सोडू नका. विचार करा. बाष्कळ गप्पा तर अजिबातच नकोत. नाती जपा, प्रेम द्या, प्रेम घ्या, सर्वांशी आपुलकीनं वागा, एकमेकांशी संवाद साधा, कायम एकमेकांच्या संपर्कात राहा, कारण तुम्ही केलेलं हे कर्म तुमच्याकडेच येणार असतं. म्हणून सतत सर्वांशी संवाद साधत राहा, नाती जपा, कारण या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. जे जे असेल नशिबी लिहिलेलं ते ते स्वीकारून आनंदी राहावं. कारण संघर्षाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी आयुष्याला सुरुवात केली त्यांच्याच वाट्याला जास्त दुःख आली आहेत हे विसरू नका. एक मात्र नक्की की म्हातारं झालेलं झाड फळ देवो अथवा न देवो, सावली मात्र नक्कीच देतं, हे कायम लक्षात ठेवा. आत्ताचा आपला श्वास आहे तोच खरा, जगून घ्या, उद्याचा काय भरवसा. मित्र हो, आज के. के. अहिरे सर आपल्यात नाहीत. त्यांना माझ्या ऐकण्यासारखं आणि चिंतन या ग्रुपच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. भिंतीवरच्या खिळ्याचं छिद्र या लेखाचं वाचन आपण ऐकलं. लेखक के. के. अहिरे, नाशिक. या पोस्ट सौजन्य बाळासाहेब देवरे, नाशिक. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपण आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. 8329730186.